आयुष्य आनंदी करायचा सोपा फॉर्म्युला, बायको म्हणून तसं वागायचं. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बायको म्हणली तुम्ही एवढे पंढरपूरला फिरून आले, मला कुठेतरी घेऊन जा. त्याचमुळे तिला म्हणलं चल तुला नेतो आरणगावला, कारण आरणगावला आहे संत बुवाजी बुवा महाराज यांची संजीवन समाधी. म्हणलं चला ना, किती छान वातावरण आहे, डेकोरेशन एक नंबर झालं होतं. दर्शन रांगेत उभा राहून आपण डायरेक्ट पोहोचलो गाभाऱ्यात आणि दर्शन घेऊन बाहेर आलो. तर मित्र म्हणले आमच्या मंदिराचा थोडा व्हिडिओ बनवा. म्हणलं तुमचं ना आमचं काय वेगळं आहे काय, ईश्वर सगळ्यांसाठी एकच आहे. म्हणलं थोडा जत्रेचा माहोल बघू कसं काय. त्याच्यामुळे सगळे दृश्य घेतले आणि खूप भारी वाटलं बरं का. मग काय परत भेटले माऊली जे की गण लावतेत, त्यांना जे हरी म्हणून डायरेक्ट महाप्रसादाकडे आलो. महाप्रसाद होता भात, आमटी आणि लापशी. सकाळी दहा वाजल्यापासून महाप्रसाद चालू आहे बरं का. इकडे दोन पंक्ती वाढवल्या ना पाय गळून येतात, पण सकाळी दहा ते आता रात्री आठ. अर म्हणलं खूपच कष्ट घेतलेत आरणगावकरांनी आणि खूपच महत्वाचा दिवस आहे आज. काय आज आहे द्वादशी, म्हणजे उपवास सोडायला आमच्या परिसरातले बहुतांश वारकरी आणि सगळे लोक इथं आरणगावात येतात बरं का. कारण हे दर्शन बी होतं आणि विठ्ठल दुसऱ्या दिवशी इकडं बुवाजी बुवा महाराज यांना भेटण्यासाठी आरणगावात आला, अशी आख्यायिका पण आहे. पण जर काही चुकत असेल तर क्लिअर करा. आणि खूप भारी असं नियोजन केलं आहे आरणगावकरांनी, त्यांना मनापासून रामकृष्ण हरी. यात्रेत आपल्याला आपले फॉलोअर भेटले, खूप भारी वाटतं असं कोणी भेटल्यावर. मग काय बायको म्हणली मला या पाळण्यात बसायचं, म्हणलं पाळण्यात बसा, झोक्यात बसा. त्याच्यात बसून खाली आली तर म्हणली पोट जरा मोकळं मोकळं झालं. म्हणलं खा काय खायचं ते, कारण बायको आनंदी तर घर आनंदी, घर आनंदी तर मी आनंदी. त्याच्यामुळे आनंदी आनंदकडे जिकडे तिकडे चोहीकडे. रामकृष्ण हरी मंडळी, धन्यवाद.